सरकारनं दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाहीत म्हणून वडार समाज आगामी निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकणार आहे, अशी माहिती बुधवारी पत्रकार परिषदेत देण्यात आली.
मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेला सोलापुरातील वडार समाजाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. फक्त सध्याच्याच सरकारनं नव्हे तर यापूर्वीच्या सरकारनंही, म्हणजेच प्रत्येक पक्षानं वडार समाजाला आजपर्यंत फसवलं आहे. बरीच खोटी आश्वासनं दिली, मात्र त्यांची पूर्तता केली नाही. त्यामुळं वडार समाजात नाराजी आहे. राज्यस्तरीय मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या घोषणांची पूर्तता झाली नाही म्हणून सरकारनं दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्याबद्दल वडार समाज आगामी निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याची माहिती या पत्रकार परिषदेत देण्यात आली.
सतरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी सोलापूरमध्ये राज्यस्तरीय महामेळावा झाला होता. त्या मेळाव्याला तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब व सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. त्यावेळेला या राज्यस्तरीय मेळाव्याला मुख्यमंत्र्यांनी घोषणांचा पाऊस पाडला, पण त्यानंतर एकही गोष्टीची पूर्तता झालेली नाही. खूप आश्वासने दिलेली आम्हाला. त्यानंतर वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले, शंभर कोटी रुपये देतो म्हणून डिक्लेअर केले, त्याच्यात नाही आहे. त्यानंतर मागच्या तेवीस मार्च मार्च तेवीस मध्ये पैलवान मारुती वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापन केली, त्याला पन्नास कोटी रुपये क्लिअर केले. मार्च दोन हजार चोवीस पर्यंत राबवला, त्याची समिती गठीत केलेली नाही आणि ते लोकांपर्यंत पोहोचलेले नाही. ज्या नावाने समिती गठीत केलेली आहे पैलवान मारुती वडार विकास महामंडळ, हे कराडचे आहे. पश्चिम महाराष्ट्र पूर्ण या आर्थिक विकास महामंडळातून वगैरे.
वडार समाजाला घरकुल, गावरान जागा आणि आश्रमशाळे या सगळ्यांची आश्वासनं दिली होती, पण अद्याप एकही आश्वासन पूर्ण झाले नाही. आम्ही शासनाला एक विनंती करणार नाही. मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना चेतावणी उर्फ आव्हान करू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये प्रत्येक आमचा जिल्हाध्यक्ष, प्रत्येक मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सर्व जिल्हाध्यक्ष अध्यक्षांना आम्ही या प्रेसच्या माध्यमातून त्यांना आवाहन करू इच्छितो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हाध्यक्षाने लोकसभा निवडणूक या मतदानावर आपण बहिष्कार टाकावा असं मी सगळ्यांना पत्रकद्वारा निवेदन दिलेलं आहे.
या पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष शंकर चौगुले, पदाधिकारी रवी शिंदे, ज्योती चौगुले, रेणुका निंबाळकर, गौतम भांडेकर, संजय साळुंखे यांची उपस्थिती होती.